कुलस्वामिनी आदिशक्ती आहे जगदंबा तुळजा भवानी. आज या ठिकाणी अ, आधुनिक केसरीनी जो आम्हाला इंडियन आयडॉल पुरस्कार दिला त्याबद्दल या आधुनिक केसरीचे मी सर्वप्रथम तमाम महाराष्ट्रातल्या माझ्या सहकारी, मी ज्यांना आज महाराष्ट्र आयडॉल पुरस्कार मिळाला त्या सगळ्या सहकारी मित्राच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि अतिशय एक नवोदितांना समाजात जे काही करू इच्छितात, समाजात ज्यांचं काही एक स्वप्न आहे की समाजासाठी आपण काही करावं, अशांच्या पाठीशी थाप मारण्याचं काम, शाबासकीची थाप मारण्याचं काम Adhunik Kesari करत आहे. आणि म्हणून या आधुनिक केसरीचा मी मनापासून महाराष्ट्राच्या वतीनं धन्यवाद देतो गोरे सरांना. आणि या ठिकाणी अतिशय सन्माननीय अतिथी यांच्या हस्ते, वैचारिक माणसांच्या हस्ते हा आमचा पुरस्कार देऊन सन्मान केला, त्याबद्दल एक अतिशय आनंदाची बातमी वाटते. आणि माणसाने कष्ट केले, कर्म केलं, चांगल्या विचाराने वागलं की पेरलेलं हे उगतंच. आणि म्हणून ह्या गोष्टीसाठी कदाचित आम्हाला बी पंचवीस वर्षे तीस वर्षे आयुष्यात वाट बघावी लागली असेल आणि म्हणून पेरलेलं उगतं त्या उक्तीप्रमाणे आज त्याचं सार्थक झालं असं समजून हा पुरस्कार आम्हाला दिलेला आहे. मी मनापासून त्याचं स्वागत करतो आणि हा पुरस्कार मी माझ्या आई वडिलांना, माझ्या परिवाराला, माझे बहीण भाऊ, मेवणे, व्याई या सगळ्या जे माझी दोन मुलं अजिंक्य आकाश, माझ्या दोन मुली रुपाली आणि गायत्री, आणि माझी खास माझी आयुष्यातली शेवटची मैत्रीण म्हणलं तरी चालेल, माझं आरुबाळ, माझी नात, म्हणजे यांना मी सगळ्याला म्हणजे समर्पित करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आधुनिक केसरीला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.